नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला कुरकुरीत आणि अशा झटपट होणाऱ्या कोथिंबीरची वडी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे, गावरानी कोथिंबीर. कोथिंबीर चांगली स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि अगदी कुरकुरीत, तोंडात टाकल्यावर विरघळेल इतक्या छान वड्या आपण करणार आहोत. आता कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, जिरं, मीठ, हळद याचं वाटण बनवून घेऊ. आता वाटण पण तयार झालेलं आहे. आता एक कढई तापवायला ठेवायची, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आणि एक डिश पालथी मारायची आणि त्याच्यावर तेल लावलेलं ताट ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आपण वड्या बनवून घेऊ. आता पाणी तापलेलं आहे, डिश पालथी मारून झालेली आहे. झाकण ठेवून तेल लावलेला ताट त्याच्यात ठेवलेला आहे. झाकण ठेवून तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. पीठ मळून घेऊ. आता बारीक कापलेली कोथिंबीर, त्याच्यामध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ आणि वाटलेलं वाटण याचं मिश्रण मिक्स करून घेऊ आणि भजीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट पीठ असं मळून घेऊ. अशा पद्धतीने हाताने किंवा चमच्याने पीठ मळून घ्यायचं. आता हिवाळा सुरू आहे तर कोथिंबीर चांगली स्वस्त आणि छान अशी हिरवीगार कोथिंबीर हिवाळ्यात मिळते. तर या दिवसावर आपण कोथिंबीरच्या वड्या करायलाच पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर एवढी चांगली येत नाही. हिवाळ्यामध्ये खूप छान कोथिंबीर आणि स्वस्त असते, तेव्हा आपण वड्या बनवून घ्यायच्या. आता पीठ मळून तयार झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा खाता सोडा, खायचा सोडा थोडासा टाकून घ्यायचा, जास्त नाही टाकायचा. जे वड्या चांगल्या कुरकुरीत येतात आणि फुलतात चांगल्या, अगदी मऊ आणि कुरकुरीत अशा वड्या तयार होतात आणि चवीला तर खूपच छान लागतात. करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा. हे बघा, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं.
अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आता गरम केलेला ताट त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. ताटाला तेल लावलेलं आहे आणि कढाईमध्ये गरम ठेवलेला होता. ते गरम ताटामध्ये टाकल्याबरोबर वड्या शिजतात आणि छान फुलतात, दुपटीने फुलतात. आता हे अर्धाच ताट पीठ टाकलेलं आहे, ते फुलून पूर्ण ताट भरून येतो. इतक्या मऊ आणि कुरकुरीत वड्या तयार होतात. आता 10 मिनटं शिजवायला ठेवायचं. 10 मिनटं झालेले आहेत. आता वड्या कशा चेक करायच्या त्या मी तुम्हाला दाखवते. सुरी घ्यायची, सुरी ताटामध्ये वड्यांच्या पिठामध्ये घालून पाहायची. सुरी कोरडी निघाली म्हणजे आपल्या वड्या शिजल्या समजायच्या. वड्यांचं पीठ शिजून तयार झालेलं आहे. आता ताट काढून घेतलेलं आहे आणि वड्या पाडून घेऊ थोडंसं गार झाल्यावर. अशा पद्धतीने चौकोनी किंवा तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही आकार देऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. अशा पद्धतीने वड्या पाळून घेतलेल्या आहेत. अजिबात ताटाला चिपकत नाही, कारण आपण ताटाला तेल लावलेलं आहे. हे बघा किती छान वड्या तयार झालेल्या आहेत आणि रंग पण किती छान आलेला आहे. आता आपण ह्या वड्या तळून घेऊ. तुम्हाला आयली पाहिजे नसेल तर तुम्ही नुसते तेलाची फोडणी जरी दिली तरी पण चालतं. मोहरी, जिरे, हिंग टाकून तुम्ही वड्या नुसत्या परतवू शकता तेलामध्ये, किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तेलात तळू शकता. आता मी तळून घेत आहे. जास्त तेल लागत नाही आणि ह्या वड्या जास्त तेल पित नाही, त्याच्यासाठी मी तळून घेते. हे बघा अशा पद्धतीने तळून घ्यायच्या. तळून त्या वड्या खूप खुसखुशीत आणि मऊ लागतात. तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात, इतक्या मऊ लागतात. हे बघा आता एका डिशमध्ये काढून घेऊ टिश्यू पेपरवर. आता दुसरी टेप कशी तळायची मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने वड्या तळून घ्यायच्या, कुरकुरीत होऊ द्यायच्या. जास्त मोठा गॅस करायचा नाही, मीडियम गॅसवरच तळायच्या. अगदी झटपट होतात.
हे बघा, आपल्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल उरलेलं होतं, त्याच्यामध्ये मोहरी, तीळ आणि हिंग टाकून परत वड्या परतून घेतल्या. आणि कढीसोबत किंवा तुम्ही मसाल्याच्या भाजीसोबतसुद्धा खाऊ शकता. भाजी चपाती किंवा नुसत्या अशासुद्धा वड्या खाऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. बघा किती छान मऊ आणि लुसलुशीत आलेले आहेत. मी तुम्हाला एक मोडून दाखवत आहे. त्याच्यासोबत कढी किंवा चटणीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा.